श्री भीमाशंकर शिवलिंग प्रतिष्ठान तरुण मंडळातर्फे गणेशोत्सव निमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमातील सहभागी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. श्री क्षेत्र देहू पुणे श्री भीमाशंकर शिवलिंग प्रतिष्ठान तरुण मंडळ यांच्या वतीने गणेशोत्सव निमित्त विविध सांस्कृतिक स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वक्तृत्व, भाषण, नृत्य, गायन याद्वारे लहान मुलांनी सुंदररित्या सादरीकरण करून जमलेल्या सर्व प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. श्री भीमाशंकर मंदिरात नित्यनेमाने संध्याकालीन वेळेमध्ये आरती व प्रसादाचे वितरण होते. दररोज पूजा आरतीमध्ये लहान मुलांचा सहभाग असतो. अशा धार्मिक कार्यक्रमातच मुले सुसंस्कृत व नैतिकवान होतात. अशा मुलांना राष्ट्रीय धर्म हिंदू संघटन प्रोत्साहनपर बक्षीस, प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव केला जातो. जेणेकरून ही मुले पुढे जाऊन देव, देश, धर्म कार्यात तत्परतेत सहभागी होऊन निस्वार्थपणे सेवा करू शकतात. या कार्यक्रमात प्रतिष्ठानाच्या वतीने अध्यक्ष नामदेवभाऊ शिंगाडे, कार्यकारिणी सदस्य सचिन नायकवडे, आदित्य तटपल्लीवार, आदिनाथ भालचिम, गणेश तळपे, रवींद्र गंगाधर, महेश पाटील, रोहन कोल्हे, अक्षय शिंगाडे, विजय कुरुंद, बाळू भोजने, राजू भोसले, आनंद चव्हाण, योगेश गोटकर, गणेश सातपुते उपस्थित होते. सर्व स्पर्धकांना बक्षीस वितरण राष्ट्रीय धर्म हिंदू संघटन महाराष्ट्र अध्यक्ष हंसराज पाटील, प्रतिष्ठान अध्यक्ष नामदेवभाऊ शिंगाडे, सचिन नायकवाडे व अन्य मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले होते. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी हंसराज पाटील.